नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आहे आज फाल्गुन अमावस्या. याला कोणी चैत्र अमावस्या पण म्हणते आणि फाल्गुन अमावस्या पण. आज अमावस्येचा योग जो आलेला आहे हा शनीच्या पर्वावर आलेला आहे. मैत्रिणींनो, शनिवार आहे, आज शनि अमावस्या आहे. त्यानंतर ग्रहांची अळतापरत होणार आहे. काही काही लोकांना आजपासून शनी लागणार आहे. रात्री बाराचा पर्व जो आहे तो शनी लागण्याचा पर्व आहे मैत्रिणींनो. तर मेष राशीत प्रवेश करणार आहेत शनी भगवान. तर तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, तर म्हणजे शनि अमावस्या जर पडली तर याला महासंयोग म्हटला जातो. क म्हणजे कोणाकोणासाठीही म्हणजे जितकी पॉझिटिव्हिटी असते तितकीच या वातावरणात निगेटिव्हिटीसुद्धा असते. तर त्यासाठी तुम्हाला मी घरात काय काय आपल्या अमावस्येला आपण उपाय करायचे आहे, कुठल्या पूजा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला सांगते, घरामधले पाच कोपरे जे आहे मैत्रिणींनो ते अमावस्येच्या दिवशी एकदम स्वच्छ आणि टकाटक ठेवायचे, की एकदम लक्ष्मी माता ज्यावेळेस अलक्ष्मी आणि कुलक्ष्मी अलक्ष्मी आणि पवित्र लक्ष्मी सोबत जेव्हा येतात तेव्हा आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास झाला नाही पाहिजे. तर आपल्याला घरामधले पाच कोपरे कोणते आहेत ते तुम्हाला आधी सर्व सांगून देते. तर पाच कोपरे, एक तुम्ही डस्टबिन जे ठेवतात ती डस्टबिन कधी पण तुम्ही स्वच्छ घासून पुसून ठे तशी डेली पण ठेवायची, पण अमावस्येच्या दिवशी एकदम चकाचक करून आणि पाटावर त्याच्यासमोर एक रांगोळी काढून ठेवून द्यायची. डस्टबिन एकदम स्वच्छ, वास वगैरे घाणेरडा आला नाही पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला डस्टबिन ठेवायची आहे. आणि त्यानंतर दुसरा जो कोपरा आहे तो आपल्या घराचा समोरचा प्रवेशद्वार, प्रवेशद्वार छान सुशोभित करून स्वच्छ ठेवायचा आहे मैत्रिणींनो. त्यानंतर तिसरा जो कोपरा आहे तो बेसिंग, म्हणजे आपलं जे बेसिंग असते भांड्यांचं ते बेसिंग आपल्याला सर्वात प्रथम स्वच्छ ठेवायचं आहे. त्यानंतर तुमचा पाणी पिण्याचा माठ, माठाच्या जवळ तुम्हाला एक उपाय सांगते मैत्रिणींनो, माठ स्वच्छ घासायचा, धुवायचा. त्यानंतर त्याच्यावरची निगेटिव्हिटी जाण्यासाठी एक चिमूटभर नमक घ्यायचं आणि नमकच्या पान नमक त्याच्यावरून फिरवायचं आणि माठ स्वच्छ धुवायचं. त्यानंतर त्याच्यासमोर छान स्वच्छ धुतल्या रांगोळी काढायची, त्याची पूजा करायची, त्याच्याजवळ एक तुपाचा दिवा आपण लावून द्यायचा आहे आपल्या याच्यासाठी, पित्रांसाठी. हा अमावस्येच्या दिवशी सगळ्यात चांगला आणि प्रभावी उपाय आहे, जेणेकरून तुमचं पितृदोष आहे तो नष्ट होईल. त्यानंतर मैत्रिणींनो गॅसचा ओटा, गॅसचा ओटा पण आपल्याला एकदम स्वच्छ आणि क्लीन पॉश ठेवायचा आहे. तुम्हाला सांगते, अशा प्रकारे आपल्याला असे पाच कोपरे जे घरातले आहे ते एकदम शुद्ध शुद्ध आणि स्वच्छ ठेवायचे आहे मैत्रिणींनो, जेणेकरून कुठे घाण वगैरे अशी नसता कामा नये. त्यानंतर प्रवेशद्वार कसं ठेवायचं ते तुम्हाला सांगते. तर माझ्या व्हिडिओत मी माझं प्रवेशद्वार दाखवलेलं आहे मैत्रिणींनो, आज आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे तुम्हाला प्रवेशद्वार कसं ठेवायचं. तर मुख्य प्रवेशद्वार आहे मैत्रिणींनो, त्या प्रवेशद्वारावर तुम्हाला एक म्हणजे तांब्याचा गळू भरून ठेवायचा आहे. तांब्याचा कलश जो आहे तो पूर्ण फुल पाण्याने, हा पितरांसाठी उपाय आहे. शक्य असल्यास तुम्हाला जर कनेराची फुलं भेटली तर कनेराची फुलं तुम्हाला आज दारात ठेवायची आपल्याला पितरांसाठी. त्यानंतर स्वच्छ रांगोळी काढायची, हळदीचं लेपन करायचं, म्हणजे दाराजवळ आल्यावर एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यानंतर एक तांब्याची किंवा पितळेची दोनपैकी कुठलीही एक वाटी तांदळाने भरून ठेवायची, ते पितरांसाठी आहे मैत्रिणी, ज्यांना पितृदोष आहे किंवा निगेटिव्हिटी वाटते आपल्या घरामध्ये त्यांच्यासाठी. त्याच्यावर दोन कापुराच्या वळ्या ठेवायच्या. त्या हा आजचा पूर्ण अमावस्येचा दिवस जाऊ द्यायचा आणि ते कापूर आणि त्या वळ्या त्या रात संध्याकाळच्या वेळेला आपल्याला त्याला पेटून द्यायचं. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे किंवा कुठलाही सावली देणाऱ्या झाडाखाली जायचं आहे आणि ते आपल्याला तसं ते तांदूळ आणि ते कापूर पेटवलेला ते पूर्ण अर्धवट जळते तो तर तो टाकून द्यायचा आहे की जेणेकरून पक्ष्यांच्या पोटात जाईन, आपल्या पितरांना त्याची शांती मिळेल. तर अशा प्रकारे हा तुम्हाला एक उपाय हा सांगितलेला आहे. त्यानंतर मैत्रिणींनो आपण जे फळे वापरतो ते पण फळे आज स्वच्छ धुवायचे अशी अमावस्या पडली म्हणजे. तर बघू शकता तुम्ही, हा आहे मैत्रिणींनो खराटा. तर खराटा पण नवा असला तर ठीक, मी काल एक फळा नवीन आणला आजच्या पूजेसाठी, अमावस्येला पण चालते आणि चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे उद्या, त्या पूजेला पण आपल्याला फळायचं लागणारच आहे. त्यानंतर आपला हा डेलीचा झाडू असतो, याला खूप महत्त्व आहे. हा याची छान आज आंघोळ करायची, स्वच्छ याला घासून घ्यायचं, त्यानंतर हा आपला पूजेत ठेवायचा. तर याची पूजा करायची, झाडूची पूजा करायची. त्यानंतर आपल्या नेहमी जी लक्ष्मी आपण घर साफ करतो त्याला आपण आपल्या हिंदू समाजामध्ये आपण जी फळी आहे त्याला आपण लक्ष्मी समजतो, त्याला लात लागू देत नाही. तर आज या फळीची पण पूजा करायची मैत्रिणींनो. त्यानंतर तुम्हाला सांगते डस्टबिन आहे, ही माझी किचनमधली डस्टबिन आहे. तर किचनच्या ओटावरही पूजा केली तरी चालेल, पण आता मी इथे पूजा मांडली यांची, तर ही डस्टबिन पण इथे ठेवलेली आहे. तर स्वच्छ आपल्याला ही डस्टबिन पुसून पासून त्याची पूजा करायची आहे, घासून घुसून छान. त्यानंतर थोडीफार अशी रांगोळी काढायची. इथे एक आपल्याला दोन पंत्या घेतलेल्या आहे मी, तर बघू शकता मैत्रिणींनो इथे आपल्याला ज्या दोन पंत्या घेतलेल्या आहेत समोर इथे दोन, इथे आपण दोन पंत्या घ्यायच्या कोऱ्या. तर हा एक चौमुखी दिवा आहे मैत्रिणींनो, सरसोच्या तेलाचा भरलेला दिवा आहे. तर हा आपल्याला पितरांसाठी अर्पण करायचा आहे. तर आपण काय करायचं, एक चौमुखी दिवा घ्यायचा आहे. हा आपल्याला संध्याकाळी आठ साडेसात वाजतापासून मुहूर्त लागणार आहे, तर साडेआठ वाजेपर्यंत. तर हा चौमुखी दिवा आहे आपल्या पितरांसाठी आपल्याला आपल्या द दरवाजामध्ये हा जाळायचा आहे मैत्रिणींनो. याचे चारही मुख लावायचे, यानं खूप म्हणजे आपल्याला जे पितृदोष लागलेले आहे ते मुक्त होतात. तर हा चौमुखी दिवा मी लावलेला नाही आहे, सध्या इथं ठेवून दिलेला आहे, त्याची पूजा केलेली आहे. त्यानंतर आपला हा साधा तेलाचा दिवा आपण पूजेसाठी लावलेला आहे. धूप दीप दाखवायची, त्यानंतर फुलं वगैरे व्हायची, नैवेद्य साखर दाखवली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी जे आहे मैत्रिणींनो सरसोचं तेल घ्यायचं आहे. अशी अमावस्या पडली म्हणजे शनी मंदिर असेल तर शनी मंदिरात जायचं, हनुमानाचं मंदिर असेल तर हनुमानाच्या मंदिरात जायचं. तर सरसोच्या तेलामध्ये आपल्याला शेंदूर किंवा मग तुम्ही जर याच्या गेले आपलं शनी मंदिरामध्ये जर गेले तर हा उपाय सरसोचं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला काळी उडीद घ्यायची आहे, ते अर्पण करायचं, एक मीटर कपडा घ्यायचा आणि एक श्रीफळ घ्यायचं, हे तुम्हाला अर्पण करावं लागणार आहे मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे अनेक उपाय आहेत आजच्या दिवशी करायचे. तर आजच्या दिवशी कटाक्ष बोलणं टाळायचं, त्यानंतर मैत्रिणींनो घर स्वच्छ ठेवायचं की जेणेकरून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी नसली पाहिजे. आता सगळ्यात लास्ट तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, हे नारळ ठेवलेलं आहे मी, या नारळाचा उपयोग तुम्हाला सांगायचा राहिला. तर नारळ ठेवायचा आहे, याच्यावर दोन कापुराच्या वळ्या ठेवायचा, तर हे या पूजेत ठेवून द्यायचं आहे आपल्याला दिवसभर. तर संध्याकाळी आपल्याला सहा वाजता हा उपयोग करायचा आहे. तर चार भिंतीचे जे चार कोपरे आहेत आपले, त्या चार भिंतींना हा असा टच करायचा आहे नारळ या कापुराच्या वळ्यांसहित टच करायचा आहे मैत्रिणींनो, आणि दाराच्या बाहेर जायचं, जिथे तुमचा उंबरठा आहे तिथे जायचं. त्यानंतर मग तिथे ह्या कापुराच्या वळ्या प्रज्वलित करायच्या. तुम्हाला म्हणजे दीट उतरवण्याचा जो मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणा, तर तो म्हणायचा आहे आणि आपल्याला अशी अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्हाला नारळ हातात घेऊन दृष्ट उतरायची आहे आणि दाराच्या बाहेर जाऊन ते श्रीफळ आपल्याला फोडायचं आहे मैत्रिणींनो, की जेणेकरून आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहील, पॉझिटिव्हिटी राहील. तर त्यासाठी आपल्याला ते श्रीफळ बाहेर फोडायचं आहे. तो प्रसाद आपल्याला फोडून खायचा नाही आहे, फक्त नारळ बाहेर फोडायचा आहे. ते नारळाचे तुकडे जमा करायचे पिशवीमध्ये. श्रीफळाला लक्ष्मी मानलं जातं आपल्या याच्यामध्ये, तर पूर्ण फळ भरायचं ते आणि ते प्र नदीच्या प्रवाहामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सोडून दिलं तरी चालेल, त्या दिवशी सोडून दिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तुमच्या घराची एका प्रकारे आपल्याला शनी अमावस्येला दृष्ट पण काढायची आहे. तर बऱ्याच जणांची वाईट नजर असते मैत्रिणी, त्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय खूप कामी पडतात. तर आज अशा प्रकारे मी माझ्या घरी अमावस्येची पूजा करत असते. तर बऱ्याच दिवसापासून मैत्रिणींनो शनी अमावस्येचा योग आल्यामुळे आज तुम्हाला सर्व पूजा दाखवण्यात आल्या. तर उद्या आहे मैत्रिणींनो स्वामींचा प्रगट दिन पण आहे, त्यानंतर गुढीपाडवा पण आहे, त्यानंतर चैत्र शुद्ध प्रतिपदेचा पहिला दिवस आहे, नवरात्र पण बसणार आहे, रामाचं नवरात्र बस बसणार आहे, देवीचं नवरात्र बसणार आहे. तर उद्याच्या सारखा दिवस तर शुभ कुठलाच नाही आहे मैत्रिणींनो. तर माझं जे नवरात्र आहे त्याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करणार आहे मैत्रिणींनो. आणि अशा प्रकारे आपल्याला साधी सिंपल पूजा आपल्याला फळे स्वच्छ धुवून, नवीन असले तर नवीन आणि जुने असले तर स्वच्छ धुवायचे आणि त्याची आजच्या दिवशी पूजा मांडायची. तर या प्रकारे तुमच्या घरामध्ये जर तुम्ही ह्या साध्या साध्या गोष्टी केल्या तर तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल मैत्रिणींनो. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.